नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? आज तयारी चालू आहे मुलाच्या दुसऱ्या बाळाची. दुसरा मुलगा झालाय, वेदचा दुसरा भाऊ. त्याच्या स्वागताची तयारी चालू आहे. आता येणारच आहेत ते घरी. मी लवकर आली घरी तयारी करायला. सर्वजण आहेत म्हणत असे तयारी करायला. बघा, रांगोळ्या वगैरे किती सुंदर टाकलेत मस्त फुलांच्या. हे बघा, ही आत्या बाळाची, ही आत्या बहीण यांच्या तयाऱ्या चालू आहेत. हे बघा, आलंय बाळ, आले घरी. चला आता आपण त्यांचं स्वागत करूया. हे बघा, सगळे नातवंडांची चळवळ चालू आहे इकडं तिकडं मस्त. सर्वजण आलेत स्वागताला बाळाच्या. छान मस्त. हा ध्रुव बघा कुठं उभा राह राहिलेला आहे <laughs> गेटवर. मस्त नातवंडांची चळवळ आहे. सर्वजण आलेत घरचे. आनंद झालाय सगळ्यांना. पाहिजे होती मुलगी, पण ही कशी देवाची कृपा असते. देवाला जे द्यायचं असले ते देणार देव. जे दिलं ते आपल्याला मान्य. छान मस्त. ही त्रिशा मुलीची मुलगी, ही इकडं गिरिजा, वेद. छान मस्त. सुनबाई, आत्या दोन, इकडं चुलती बाळाच्या पावलाचे ठसे घेत आहेत. खूप छान वाटत आहे, आनंद झालाय सगळ्यांना मस्त. चला, आजचा व्हिडिओ खूप घाईमध्ये झालेला आहे. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. चला, भेटू पुढील, तोपर्यंत बाय.